श्रीमंत मशानभूमी, जगी श्रीमंत मशानभूमी, धर्मनिरपेक्ष धनसंपन्न, तिथे नांदते चीर शांती, तिथे नांदते चीर शांती, वातावरण अतिप्रसन्न, सत्याची तिथे सलामी, जगी श्रीमंत मशानभूमी, जगी श्रीमंत मशानभूमी.
बढिया.
कृष्ण बुद्ध पैगंबर, कृष्ण बुद्ध पैगंबर, धर्माचे हे अग्रदूत. कृष्ण बौद्ध पैगंबर, धर्माचे हे अग्रदूत. ज्ञानेश्वर तुकोबा कबीर, ज्ञानेश्वर तुकोबा कबीर, संत गोरोबा शांतिदूत, संत गोरोबा शांतिदूत, देऊ तयांना सलामी, जगी श्रीमंत स्मशानभूमी, जगी श्रीमंत स्मशानभूमी.
वा वा.
युगानुयुगे आहे येते, युगानुयुगे आहे येते युग प्रवर्तक विभूती, युगानुयुगे आहे येते युग प्रवर्तक विभूती, एकच वर्णी सर्वांसाठी राष्ट्रपती नेता मंत्री, एकच वर्णी सर्वांसाठी राष्ट्रपती नेता मंत्री, येथे नाही गुलामी, जगी श्रीमंत मशानभूमी, जगी श्रीमंत मशानभूमी. बुद्धिवादी विद्वान द्रष्टे, बुद्धिवादी विद्वान द्रष्टे, लेखक कवी महात्मे, बुद्धिवादी विद्वान द्रष्टे, लेखक कवी महात्मे, श्वास मोकळा घेती शास्त्रज्ञ तसे हुतात्मे, श्वास मोकळा घेती शास्त्रज्ञ तसे हुतात्मे, भूमी आहे इनामी, जगी श्रीमंत स्मशानभूमी, जगी श्रीमंत स्मशानभूमी. अतिप्रसंग करून नाही अबलेची हत्या, अतिप्रसंग करून नाही अबलेची हत्या, नाही दंगे रक्तपात रक्ताते ह्या मानवी वस्त्या, नाही दंगे रक्तपात रक्ताते ह्या मानवी वस्त्या, येथे सुरक्षेची हमी, जगी श्रीमंत स्मशानभूमी, जगी श्रीमंत स्मशानभूमी.
वा वा. बढिया, बढिया. येथे सुरक्षेची हमी.
भगतसिंग सुखदेव, भगतसिंग सुखदेव विसावले राजगुरू, फुले शाहू भीमराव, फुले शाहू भीमराव समतेचे महामेरू, आले राष्ट्राला कामी, जगी श्रीमंत स्मशानभूमी, जगी श्रीमंत स्मशानभूमी. मूठ बांधून जन्मलो, मूठ बांधून जन्मलो, सोडून हाते जाणार. मूठ बांधून जन्मलो, पसरून हाते जाणार. राहील पडून दौलत, सोबत नाही येणार. हे सारेच आहे हंगामी, जगी श्रीमंत स्मशानभूमी, जगी श्रीमंत स्मशानभूमी. अंतिम सत्य तू स्वीकार, अंतिम सत्य तू स्वीकार, सत्य अंतिम सत्य तू स्वीकार, करू नको अभिमान. अंतिम सत्य तू स्वीकार, करू नको अभिमान. ही समिधा यज्ञ कुंडात, ही समिधा यज्ञ कुंडात, कर मृत्यूचा सन्मान, कर मृत्यूचा सन्मान. आहे त्यात सत्याची नमी, जगी श्रीमंत स्मशान भूमी, श्रीमंत स्मशान भूमी.
सुंदर, सुंदर,